या ठिकाणी जमलेल्या राज्यभरातून आलेले होमिओपॅथीची प्रॅक्टिस करणारे सर्व डॉक्टर बांधव आणि भगिनी, आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं उमरगा आणि लोहाराचा प्रतिनिधी म्हणून मी प्रवीण स्वामी आणि धाराशिवचे प्रतिनिधी आदरणीय कैलासदादा पाटील या ठिकाणी आपल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही उपस्थित आहोत. होमिओपॅथीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी सी सी एम पी उत्तीर्ण होणाऱ्या होमिओपॅथिक वैद्यकीय व्यवसाय व्यावसायिकांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र वैद्यक परिषदेची दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस ची अधिसूचना आणि सव्वीस बारा दोन हजारचे परिपत्रक पुनर्स्थापना करण्याबाबत राज्यातील C C C M P उत्तीर्ण होमिओपॅथिक वैद्यकीय व्यावसायिकांना महाराष्ट्र वैद्यकीय परीक्षेमध्ये परिषदेमध्ये स्वतंत्र नोंदवहीत नोंदी देण्यासाठी राज्य शासनाने महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेने दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीसच्या वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्याकडे बैठकीत मागणी केल्याप्रमाणे न्याय व विधी विभागाचा अभिप्राय देऊन त्या त्यावर चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेला निर्देश केले होते. त्याला अनुसरून परिषदेच्या स्तरावर सर्व बाबीची पडताळणी केल्यानंतर या परिषदेने तीस जून दोन हजार पंचवीस रोजी पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून स्वतंत्र नोंदणी ठेवण्याची अधिसूचना काढली होती. राज्यातील इंडियन मेडिकल असोसिएशन या संस्थेने दिशाभूल करणारी माहिती देऊन त्या माहितीच्या आधारावर उपरोक्त संदर्भीय परिपत्रक राज्य शासनाने जारी केलेले आहे. आता या संदर्भामध्ये आज आमचे शिवसेनेचे आमदार बाबाजी काळे यांनी तीन वाजून त्रेपन्न मिनिटाला निवेदन करून आपल्या मागण्या ज्या योग्य आहेत त्या संदर्भामध्ये शासनाने विचार करावा असं त्या ठिकाणी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेलं होतं. आणि आम्ही या सरकारला आपल्या ज्या मागण्या आहेत आमच्या माध्यमातून देखील येणाऱ्या दोन दिवसाचं जे अधिवेशन चालणार आहे त्यामध्ये आरोग्यमंत्री असतील, प्रशासन असेल, त्यांच्या लक्षात आणून देऊन आपल्या जो झालेला अन्याय या ठिकाणी आहे तो दूर करण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. प्रत्येक गोष्टीमध्ये संघर्ष अटळ आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याच्या बाबतीमध्ये शेतकरी पासून ते आपण विविध स्तरावर काम करणारे प्रोफेशनल्स जे आहेत त्या सगळ्यांना संघर्षाची पाळी या शासनानं आणलेली आहे. संघर्ष अटळ जरी असला तरी त्याला यश आपण मिळवून देण्यामध्ये आम्ही तुम्हाला नक्की सहकार्य करणार आहोत. आमचा पूर्ण पाठिंबा तुमच्या या आंदोलनाला आहे आणि आमची आम्ही तुमच्या मागण्या इथं विधानसभेमध्ये जरूर मांडू आणि आपली बाजू समजावून देऊन सरकारला त्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद. मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो, हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राणे सरकार आणि विजयकुमार गावित साहेब यांच्या नेतृत्वात हा सहा महिन्याचा कोर्स झाला होता. त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त झाले होते, परंतु इम्प्लिमेंटेशन व्हायला वेळ लागला. दोन हजार चौदा मध्ये एक वर्षाचा सी सी एम पीचा कोर्स करून त्यावेळी देखील डॉक्टर विजयकुमार गावित हे वैद्यकीय शिक्षण मंत्री होते, त्यांनी आशीर्वाद देऊन हा कोर्स केलेला आहे. आमची एकच विनंती आहे, आपलं राज्य शासन हे शासन अधिकारावर कायद्यानुसार चालतं. दोन्ही हाऊसमध्ये हा पारित झालेला आहे. इम्प्लिमेंटेशन पंधरा जुलै पासून होणार होतं, परंतु I M A ने दिशाभूल करून त्याला स्थगिती प्राप्त केली आहे दोन महिन्याची. तरी आपणास करबद्ध निवेदन आहे की आपण ते मुख्यमंत्री साहेबांच्या निदर्शनास आणून देऊन आमच्यावर झालेला अन्याय आपण आमचा अन्याय दूर कराल अशी आपल्याकडनं अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. सरांना बोलू द्या.
अ, स्वामी साहेब आणि अ, पाटील साहेब, अ, दानवे साहेबांनी अ, आमच्याविषयी थोडीशी चुकीची माहिती दिली आहे. तुम्ही दानवे दानवे साहेब अंबादास.
नाही, दानवे साहेबाचं नाही बोललो मी, दानवे साहेबाचं बोललोच नाही, दानवे साहेबाचं नाहीच बोललो.
मी
नाही नाही कुठे बोललोच.
मी कैलास पाटील साहेबांना आणि स्वामी साहेबांना एक विनंती करतो की तुम्ही तुमच्या जिल्ह्याचे चांगले अभ्यासक आहात, तर जे काही धाराशिव जिल्हा आहे त्याच्यामध्ये जर आता बघितलं तर शहरी भागातच तुमचे I M एचे डॉक्टर प्रॅक्टिस करताना मिळतील. तुळजापूर, उस्मानाबाद ते परांडा वगैरे या सर्व भागात आमचे B H M S S practitioner आहेत.
सगळं आयुष्य.
तुम्हाला रोज भेटणारे, रोज काही काही कामं घेऊन येणारे ही लोक त्याच डॉक्टरांकडे जातात. तर त्या डॉक्टरांचा असा प्रश्न आहे की त्यांना तिथं गरजेची जी गोष्ट आहे, तुमच्या जनतेसाठी गरजेची गोष्ट आहे की त्यांना ॲलोपॅथीची प्रॅक्टिस विश्वासाने मिळाली पाहिजे आणि त्या जनतेचं प्रतिनिधित्व तुम्ही करताय, त्या जनतेसाठी तो आमचा प्रश्न तुम्ही तिथं मांडावा अशी आमची तुम्हाला विनंती आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सुरुवातीला आपण जे माझ्या आधीच्या वक्त्यांनी दानवे साहेबांचा विषय काढला याबद्दल मला बोलणं योग्य वाटतंय, कारण शेवटी निर्णय सरकार घेतं. दानवे साहेब शेतकरी कर्जमाफीची मागणी करतात रोज, केली का सरकारने? मला एवढं सांगायचंय की स्वामी सर असेल, मी असेल, आमच्या बाबाजी काळे यांनी विषय मांडलेला आहे. आम्ही ग्रामीण भागातून येतो, आम्हाला माहिती आहे ग्रामीण भागात एमबीबीएस डॉक्टरची संख्या किती आहे. ग्रामीण भागात छोट्या छोट्या गावात किंवा लहान शहरामध्ये तुमचे होमिओपॅथिक डॉक्टरच रुग्णांची सेवा करतात. ज्यावेळेस अडचण येते त्यावेळेस पहिल्यांदा त्यांना कोणा डॉक्टर सापडतो तर तुमच्यासारखेच डॉक्टर सापडतात, त्यामुळे एमबीबीएस डॉक्टर सापडत नाही किंवा एमडी डॉक्टर सापडत नाही.
आणि हा जो निर्णय झालेला आहे तो दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्र विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांनी मंजूर केलेला निर्णय आहे. सीसीएमपी कोर्सच्या बाबतीत शासना विधिमंडळाने निर्णय घेतला, दोन्ही सभागृहाने एकमताने निर्णय घेतला होता. नंतर सीसीएमपी कोर्स आपल्या सगळ्याकडनं करून घेतले आणि ज्यावेळेस इम्प्लिमेंटेशन द्यायची वेळ आली त्यावेळेस सरकारनं युटर्न घेतलेला आहे. त्यामुळं हे कुणाकडे म्हणजे दुसऱ्यावर ढकलण्यापेक्षा सरकारकडून जी भूमिका आहे, एखाद्या चांगल्या गोष्टीचं जर श्रेय तुम्ही घेत असाल तर ह्या गोष्टीचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यामुळं आम्हाला एवढं सांगायचंय की तुमचे प्रतिनिधी म्हणून आमच्या भागातल्या रुग्णांची सेवा तुमच्या हातून जी घडते किंवा आमच्या भागातील ग्रामीण भागातील सर्वसामान्य माणसाला तुम्ही सहजरित्या उपलब्ध होऊ शकता. फर्स्ट एड तुम्ही तुमच्या माध्यमातून त्यांना देता आणि ज्यावेळेस त्यांना गरज असते अशा वेळेस तुम्हीच उपलब्ध होता. त्यामुळं जे शासनानं दोन हजार चौदाच्या विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाने जो निर्णय घेतला होता त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही तुमचे प्रतिनिधी म्हणून शासनाला भांडू ह्याच शब्द या ठिकाणी देण्यासाठी मी तुम्हाला आम्ही दोघेही उपस्थित आहेत. अधिवेशनाचे शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत. अंतिम आठवडा प्रस्ताव उद्या विरोधी पक्षाच्या वतीने येतोय. निश्चितच अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये तुमचा विषय असेल ही खात्री तुम्हाला मी या निमित्तानं देतो. आणि आम्हीच नाही तर विरोधी पक्षातले आमचे सगळे सहकारी, आमचे ज्येष्ठ नेते असतील, आम्ही सर्व सहकारी तुमच्या रास्त मागणीसाठी आम्ही तुमच्या सोबत आहेत. आणि तुमचे तुमची मागणी म्हणजे विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाने जे मंजूर केलं होतं त्याची अंमलबजावणी करून घेण्यासाठी आम्ही शासनाकडे पाठपुरावा करू एवढा शब्द देतो आणि तुमच्या या सर्व आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे एवढं सांगतो आणि माझ्या शब्दाने विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील साहेब.